ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. दिवाळी म्हणजे अंधकारावरती प्रकाशाचा, दुःखावर आनंदाचा आणि प्रत्येक घरात उत्साह आणि आनंद भरून देणारा सण. या मंगलमय सणाचा आनंद समाजामधील प्रत्येक घटकापर्यंत पोहोचावा या उदात्त हेतूनं कोथरूड बावधन परिसरामध्ये गेले दहा वर्ष सातत्यानं राबवण्यात येत असलेल्या दिवाळी सरंजाम फराळ वाटप उपक्रमास यंदा दहा वर्ष पूर्ण झाली आहेत. नगरसेवक किरण दगडे पाटील आणि बावधन गावाच्या सरपंच पियुषा किरण दगडे पाटील यांनी दोन हजार अठरा साली सुरू केलेला हा सामाजिक उपक्रम आजही उत्साहानं सुरू आहे. दरवर्षीप्रमाणे यंदा देखील कोथरूड परिसरामधील नागरिकांसाठी मोफत दिवाळी सरंजाम भेट किट यांचं वाटप सोहळा याचं आयोजन करण्यात आलं होतं. हा उपक्रम स्वातंत्र्यवीर वीरा सावरकर मैदान, उजवी भुसारी कॉलनी, कोथरूड डेपो इथे संध्याकाळी सात वाजता मोठ्या उत्साहात पार पडलाय. राज्याचे उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील आणि केंद्रीय रेल्वे मंत्री रावसाहेब दानवे यांच्या शुभ हस्ते दिवाळी सरंजाम किट वाटून या कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. या महत्त्वपूर्ण उपक्रमाअंतर्गत कोथरूड परिसरामधील हजारो गरजू नागरिकांना दिवाळी सरंजाम किटचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी मीडिया प्रतिनिधींशी बोलताना नगरसेवक किरण दगडे पाटील म्हणालेत की माझ्या प्रभागामधील सर्वसामान्य आणि गरजू महिला भगिनींची दिवाळी ही गोड व्हावी, त्यांच्या चेहऱ्यावर आनंद फुलावा या उदात्त उद्देशानं आम्ही गेले दहा वर्ष हा उपक्रम राबवत आहोत. समाजाप्रती असलेले कर्तव्य म्हणून आम्ही हे कार्य सातत्यानं करत राहू. नगरसेवक किरण दगडे पाटील यांनी राबवलेल्या या महत्त्वपूर्ण आणि सातत्यपूर्ण सामाजिक उपक्रमाचे उपस्थित नागरिकांनी, महिलांनी तसेच सर्व मान्यवरांनी कौतुक केलं आहे. दिवाळी सरंजाम किट वितरण सोहळ्यासाठी पक्षाचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते तसेच परिसरामधील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
दहा वर्षापूर्वी आम्ही आपले त्यावेळचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब पाटील दानवे दादा यांच्या हस्ते आम्ही याची सुरुवात केली होती. कोविड असताना सुद्धा मला वाटतं बापट साहेब आणि दानवे साहेब ते मास्क लावून आम्ही या ठिकाणी ते आपलं दिवाळी सरंजाम याचा असं अविरत असं आम्ही चालू ठेवलं. ह्याच्या मागे फक्त एकच आहे की बाबा माझ्या महिला भगिनींची दिवाळी गोड व्हावी, एक चांगली व्हावी, या हेतून आम्ही हा उपक्रम चालू गेल्या दहा वर्ष चालू केला वर्षापूर्वी चालू केलेला आहे. आज या ठिकाणी खूप आनंद होतोय, कारण की जेव्हा सुरुवात केली होती तेव्हा विचार केला नव्हता काय होईल, पण मी तेव्हा एकच बोललो होतो, मी निवडणुकीत जे काय होईल पण मी तुमची दिवाळी दरवर्षी अशी गोड करेल आणि दिलेला शब्द आज मला वाटतंय पूर्ण झालेला आहे, याचा मला खूप आनंद होतोय. म्हणजे हे प्रेम बघूनच एक ताकद भेटते किंवा आपल्याला काहीतरी केलं पाहिजे, कारण की एवढं प्रेम आज माझ्यासारख्या एका शेतकरी कुटुंबातील मुलाला नगरसेवक केलं, मी राहिला बावधनमध्ये सरपंच होतो, या भागात मला नगरसेवक केलं, मग हे जे प्रेम मला या ठिकाणी दिलं यासाठी मला जे काही शक्य आहे ते मी करण्याचा मी दरवर्षी प्रयत्न करत असतो. आम्ही तर आता या ठिकाणी दरवर्षी कोविडमध्ये सुद्धा हॉस्पिटल बनवलं. आत्ता पण आपण जे पावसामध्ये नुकसान झालं शेतकऱ्यांसाठी आम्ही जवळजवळ तुम्हाला एक सांगतो, फाउंडेशनसाठी एक फाउंडेशन आहे, आता ते मला काही जाहीर करायचं नाही मी दिलेलं, पण जवळजवळ दहा लाखाची मदत, हे दहा लाखाचे किट मी पाठवून दिलेले आहेत.
कोथरूडचे कार्यक्षम नगरसेवक किरणजी दगडे पाटील, त्यांच्या सौभाग्यवती पियुषाजी दगडे पाटील यांनी हा सोहळा, अनेक लोक काय काय म्हणत असतील की हा सोहळा बंद होईल किंवा काय होईल, पण अविरतपणे इतक्या वर्ष त्यांनी हा सरंजाम वाटपाचा कार्यक्रम त्यांनी केलेला आहे. मागच्या इतक्या वर्षापासून हा कधीही बंद पडलेला नाही आणि इथल्या महिलांच्या चेहऱ्यावरती, माता भगिनींच्या चेहऱ्यावरती जे आनंद दिसतोय ते मला वाटतं किरण दादा आणि त्यांच्या कार्यामुळे इथल्या भारतीय जनता पार्टी महायुती आणि किरण दगडे पाटील यांच्या पाठीशी इथली जनता कायम राहील एवढंच मी सांगतो. माणूस म्हणून सुद्धा एक शेतकरी कुटुंबातला, आताच किरणजींनी सांगितलं, परंतु इथल्या लाडक्या बहिणींचा भाऊ म्हणून किरण दादाला जरी म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. जय हिंद.
अमोल उदमले, सी चोवीस तास, पुणे.